सावर्डे विकास सोसायटीच्या शताब्दी महोत्सवा निमित्तानं सभासदांच्या पैशातून पक्षीय मेळावा आणि जेवणावळींचा घाट सावर्डे तालगावातील एक नावाजलेली सहकारी संस्था म्हणून ओळखली जाणारी संस्था ही सावरडे विविध कार्यकारी सहकारी संस्था आहे ही संस्था शंभर वर्षाकडे वाटचाल करत असताना स्थापनेपासून आजपर्यंत अनेक निस्वार्थी हितचिंतकांनी ही संस्था अगदी प्रामाणिकपणे संस्थेमध्ये राजकारण न आणता जपली परंतु अलीकडच्या काळात या संस्थेला राजकारणानं व कपट नितीनं घेरलं आहे संस्थेच्या गत पंचवार्षिक निवडणुकीत सत्यावर असत्याचा विजय झाला आणि कैलासवासी संभाजी तात्या पाटील यांच्या नेतृत्वाखालील अनेक वर्ष निस्वार्थीपणे सांभाळलेल्या या संस्थेला विरोधकांनी बुद्धिभेद आणि कपट नितीनं काढून घेतले आणि इथूनच चालू झाली संस्थेची अधोगती ज्या दिवसापासून संस्था ताब्यात घेतली त्या दिवसापासून संस्थेच्या निधीची उधळपट्टी चालू झाली एवढ्यावर समाधान झालं नाही म्हणून ज्या गोरगरीब जनतेच्या असलेल्या या संस्थेतून मालक असणाऱ्या तब्बल चारशेहून अधिक सभासदांना अपात्र ठरवण्याचा कुटील डाव रचण्यात आला परंतु असत्याचा नेहमी सत्यावर विजय होतो असं नाही आणि याचाच प्रत्यय म्हणून हा निकाल गोरगरीब सभासदांच्या बाजूला लागला त्यांचे सभासदत्व कायम राहिले ही विरोधकांना मोठी चपराक होती परंतु यातून त्यांनी बोध न घेता पुढेही आपल्या कुरघोड्या चालूच ठेवल्या आणि विरोधी गटाच्या सभासदांना कर्ज पुरवठा न करणे त्यांना त्रास देणे असे प्रकार चालूच ठेवले संस्थेच्या शंभर वर्षाच्या पूर्तीमध्ये सर्वात जास्त योगदान देणाऱ्या कैलासवासी तात्या पाटील यांची जाणीव आज प्रकर्षणात जाणवते तात्या असते तर संस्थेच्या पैशातून चालू असलेली उदळपट्टी कदापि होऊ दिली नसते अजूनही आमच्या विरोधकांना आवाहन आहे तुम्हाला मिळावे जेवणावळी करायच्याच असतील तर स्व खर्चातून त्या करा संस्थेच्या पैशातून करू नका सदर खर्च जर संस्थेकडून केला आहे असं निदर्शनास आलं तर संभाजी तात्यांच्या विचारांना मानणारे आम्ही सावर्डी मधील सभासदांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करू असा इशारा युवा नेते नितीन विजयराव पाटील यांनी दिला आहे